नमस्कार शिक्षकांनो, आजचं शिक्षण वेगानं डिजिटल होतंय आणि या बदलाच्या काळात शिक्षकांना स्मार्ट होणं फार गरजेचं आहे. यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहोत iBook GPT AI teaching assistant. www.ibookgpt.ai मध्ये तुमचं स्वागत आहे. आता शिकवणं होणार सोपं आणि स्मार्ट, कारण आम्ही आणलाय भारतातील पहिला AI tutor. इथं तुम्हाला मिळेल KG to PG पर्यंतचा संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याचं AI तंत्रज्ञान, ते सुद्धा 24/7 उपलब्ध. सर्व स्टेट बोर्डाचे आणि CBSE, NCERT तथा उच्च शिक्षणचा पूर्ण सिलेबस, सगळे विषय सगळ्या मीडियममध्ये उपलब्ध आहेत. त्याचप्रमाणे IIT, JEE, NEET तसंच सर्व प्रकारच्या CET या सगळ्याचा अभ्यासक्रम सुद्धा उपलब्ध आहे. आता पाहूया प्लॅटफॉर्म कसा वापरायचा. सर्वात आधी तुमच्याकडे असणारा कोणताही मोबाईल, टॅब, लॅपटॉप किंवा कम्प्युटर, डिजिटल स्क्रीन, प्रोजेक्टर अथवा TV इंटरनेटला जोडा. गुगल क्रोम उघडा आणि सर्च करा iBookGPT.ai. तिथं तुम्हाला दिलेला लॉग इन ID आणि पासवर्ड टाका. झालं. आता तुमचा टीचिंग कोर्स ओपन होईल. तुम्हाला ज्या विषयाचा अभ्यास करायचा आहे तो विषय निवडा, त्या विषयाचं पुस्तक ओपन करा आणि अनुक्रमणिका पहा. आता हवा असणारा धडा ओपन करा आणि थेट वाचायला सुरुवात करा. पुढे आडव्या लाईनमध्ये खालचे टूल्स दिसतील. 1. Lesson plan. 2. Teaching coach. या टूलचा वापर केल्यानंतर खालीच टीचिंग कोच ओपन होईल. यामध्ये प्रत्येक चॅप्टर मुलांना कशा पद्धतीनं शिकवायचा याबद्दल अगदी व्यवस्थित माहिती दिलेली आहे. 3. Question bank. प्रत्येक पाठावरती आधारित प्रश्न इथं दिलेले आहेत आणि ते तुम्ही तुमच्या गरजेनुसार निवडू शकता. 4. ॲनालिटिक्स. संस्थेकरता अथवा मुख्याध्यापकांच्या करता हा प्लॅटफॉर्म टीचरनी कसा वापरावा, केव्हा यूज केला याची संपूर्ण माहिती मिळते.
5. Create question paper. हे ओपन केल्यानंतर तुम्हाला क्रिएट न्यू क्वेश्चन पेपर असं दिसेल. त्याच्या खाली प्रोफेशनल क्वेश्चन पेपर आणि क्विक मॉक पेपर असे दिसेल. यापैकी कोणत्याही टूल्सला ओपन केल्यानंतर तुम्हाला पुढील पद्धतीनं पुन्हा टूल्स दिसतील. यामध्ये quick test, practice paper, full exam आणि कस्टम असे टूल्स दिसतील. यापैकी तुम्ही काहीही चॉईस करू शकता. तुम्हाला हवी असेल ती टेस्ट तुम्ही कशा पद्धतीने घेऊ शकता. यामध्ये संस्थेचं अथवा शाळेचं नाव सुद्धा टाकू शकता. आणि हो, तुम्ही PDF किंवा प्रिंट सुद्धा काढू शकता. काही क्षणामध्ये अशा प्रश्नपत्रिका तयार होऊ शकतात, ज्यामुळे शिक्षकांचा भरपूर वेळ वाचतो आणि मानसिक त्रास कमी होतो. असा संपूर्ण याचा फायदा आहे. आता AI ट्युटरला क्लिक करा आणि पहा किती भन्नाट स्टडी टूल्स आहेत, जसं की लेसन प्लॅन, होमवर्क आणि असाइनमेंट, रिअल वर्ल्ड एक्झाम्पल, त्याच्यानंतर interactive classroom activities, chapter summary, परीक्षेसाठी महत्त्वाच्या नोट्स, सरावासाठीच्या नोट्स, कॉमन मिस्टेक्स, अध्ययनाचं तंत्र, व्याख्या आणि संकल्पना, create question paper, suggested video, highlights and notes, प्रश्न उत्तरं, बहुपर्यायी प्रश्न, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स. अशा प्रकारचे 16 स्टडी टूल्स आणि याची क्लिक करून तुम्ही प्रिंट काढू शकता, PDF download करू शकता आणि अभ्यास अजून सोपा करू शकता. यासारखं सुंदर आणि सहज हाताळण्याजोगं ॲप तुम्हाला दुसरं मिळणार नाही. आणखी एक खास गोष्ट, 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी मागील वर्षाचे बोर्डाचे पेपर सरावासाठी उपलब्ध आहेत. गणितातली काही चिन्ह कीबोर्डवर सापडत नसतील तर खाली दिलेल्या स्पेशल चिन्हांवरती क्लिक करा. चित्र, आकृत्या नीट समजण्यासाठी सुद्धा टूल्स आहेत. काही शंका असतील तर आस्क एनी क्वेश्चन या बटनावरती जाऊन थेट विचारू शकता आणि अनलिमिटेड डाऊट क्लिअर करू शकता. आहे ना भन्नाट ॲप? त्यामुळं लवकरात लवकर अधिक माहितीसाठी आणि मदतीसाठी आम्हाला संपर्क करा. 8956143379.